नमस्कार मंडळी, मागच्या 2 दिवसांपासून सातत्याने मला फोन येत आहे. फोन करणाऱ्यांचे प्रश्न एकच आहे की bangladeshत जे झालं तसं भारतात होऊ शकतं का? आज प्रत्येकाच्या मनात ही भीती आहे की bangladeshमध्ये आता जो सध्या हिंसाचार सुरू आहे, जाळपोळ सुरू आहे, तिकडच्या राष्ट्रपतींचं घर लुटलं जात आहे, हिंदूंची घरं जाळली जात आहेत, हिंदूंच्या स्त्रिया पळवल्या जात आहेत, मुलींवर बलात्कार होतोय, इतकी वाईट परिस्थिती सध्या bangladeshत आहे. तशी परिस्थिती भारतात निर्माण होईल का? तसा उठाव केला जाईल का? आणि सरकारला शरण येण्यास मजबूर केलं जाईल का? असं सातत्याने विचारलं जात आहे. 2 दिवस मी या गोष्टीवर विचार करतोय. या विचारानंतर मला आढळलं की जोपर्यंत भारतामध्ये narendramodi हे पंतप्रधान पदावर आहेत आणि भाजपची सत्ता आहे तोपर्यंत तरी भारतात bangladeshसारखी परिस्थिती होणं कठीण आहे. मंडळी, त्याला कारणही तसंच आहे. कारण आज ज्या पद्धतीने narendramodi हे आंतरराष्ट्रीय संबंध हाताळतायत, इतकंच नाही मित्रांनो, तर भारतामध्ये जी बहुराष्ट्रीय कंपन्यांची गुंतवणूक होते ती सगळी बघितली तर भारतात हे मोदीच रोखू शकतात हे दिसून येतं. तसे प्रयत्न झाले नाहीत का? तर निश्चितच तसे प्रयत्न झाले. शाहीन बाग प्रकरण काय होतं? अशा प्रकारे छोट्या छोट्या गल्लीबोळ्यांमध्ये उपोषणं आरंभायची, आंदोलनं आरंभायची आणि त्यातून एकच आगडोंब उसळवायचा, संपूर्ण देशात बंड होईल अशी परिस्थिती निर्माण करायची, हेच शाहीन बाग होतं. तिथे दिल्लीतले सगळे रस्ते रोखण्यात आले होते, अँब्युलन्सलाही जागा करून देण्यात येत नव्हती. इतकी भयंकर आणि गंभीर परिस्थिती होती. त्यावेळेस अनेक भाजप आणि मोदी समर्थक स्पष्ट सांगायचे की यांना अटक करा, आत टाका, त्यांच्यावर लाठीमार करा, पण मोदींनी हे होऊ दिलं नाही. मोदींनी अतिशय शांतपणे हा सगळा प्रसंग हाताळला. त्यांनी आंदोलकांना हिंसक होऊ दिलं नाही, त्याचबरोबर आंदोलकांवर फार मोठी कारवाई केली नाही.
पण या आंदोलनामध्ये जे जे सहभागी होत होते त्यांचे पंख मात्र छाटायला सुरुवात केली आणि मग त्यात सरकारी नोकरीवाला कोणी असेल तर त्याला नोकरीतून काढून टाकण्यात आलं. इतकंच नाही मित्रांनो, तर जे जे डॉक्टर तिथे हजर होते त्यांची डॉक्टरकीच रद्द करण्यात आली. वकील असतील तर त्यांची सनद रद्द होईल अशी परिस्थिती निर्माण केली आणि हे आंदोलन त्यांनी अतिशय योग्यरित्या हाताळून ते संपवून टाकलं. त्याच वेळेस देशात bangladeshसारखं आंदोलन झालं असतं, पण मोदींनी ते अगदी कल्पकतेने हाताळलं. त्यानंतर कृषी कायद्याच्या विरोधात शेतकऱ्यांचं आंदोलन. केंद्र सरकारने कृषी कायदे निर्माण केले आणि त्या विरोधात पंजाबचे खलिस्तानी हे पाकिस्तान, अमेरिका आणि कॅनडा यांच्या बहकाव्यात येऊन आंदोलनाला बसले. ती परिस्थिती ही प्रचंड भयंकर होती मित्रांनो. त्या आंदोलकांनी लाल किल्ल्यावर चाल करून गेले होते. तिथे भारताचा तिरंगा फाडला होता, खलिस्तानचा झेंडा फडकवला होता. पण तेव्हाही मोदी समर्थक, भाजप समर्थक सांगत होते की यांना ठेचून काढा, पण मोदींनी ते केलं नाही. ती ही परिस्थिती अतिशय शांतपणे गांभीर्याने हाताळली आणि ज्या वेळेस इंटेलिजंट इनपुट असे आले, मोदींना असं कळलं की लष्करातले काही सैनिक हे देखील यांच्यामध्ये सहभागी होत आहेत, तेही बंड करून उठू शकतात. त्यावेळेस राष्ट्रहितासाठी मोदींनी, राष्ट्र सुरक्षेसाठी मोदींनी ते कायदे मागे घेतले. त्यावेळेस परिस्थिती निर्माण झाली होती लष्करातील काही अधिकाऱ्यांना, सैनिकांना हाताशी घेऊन देशात बंड करण्याची, पण मोदींनी तीही परिस्थिती अतिशय गांभीर्याने हाताळली. या देशामध्ये परकीय हस्तक्षेप, विशेषतः युरोपियन आणि अमेरिकन हस्तक्षेप हा होणार नाही, झाला तरी तो मिनिमम असेल, याकडे मोदींनी लक्ष दिलं. आज bangladeshमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्याला कारण अमेरिका आणि चायना आहे, चीन आहे मग मित्रांनो त्याला कारण, कारण त्यांनी हे सगळं घडवून आणलेलं आहे. CIAने तिकडच्या स्टुडंट मुवमेंटला हाताशी धरलं आणि हे सगळं घडवून आणलंय. तोच प्रयत्न अमेरिकेने भारतातही करून बघितला, पण त्यात ते यशस्वी झाले नाहीत मित्रांनो, यशस्वी झाले नाहीत. आणि तुम्ही बघा मित्रांनो, त्यानंतरच खऱ्या अर्थाने भारत पुन्हा आपला पारंपरिक मित्र रशियाकडे वळला.
आणि तिथे भारताने अमेरिकेला चेकमेट दिला. हे जे सगळे परकीय हस्तक्षेप आहेत ते हस्तक्षेप धुडकावून लावणं हे गरजेचं असतं आणि तिथे मोदींनी हा देश अखंडित आणि भक्कम ठेवला. राहुल गांधी मध्यंतरी अमेरिकेला गेले होते, युरोपच्या दौऱ्यावर गेले होते, तिथे भाषणं केली आणि काय सांगितलं त्यांनी की यांनी भारतात हस्तक्षेप करावा, अमेरिकेने युरोपियन देशांनी हस्तक्षेप करावा, पण मोदींनी ते होऊ दिलं नाही आणि म्हणून हा देश अखंडित आहे. आज भारतामध्ये bangladesh सारखी परिस्थिती नाहीये. पण ज्या वेळेस मोदी पंतप्रधान पदावरून खाली उतरतील, भाजप सत्तेत नसेल, त्यावेळेस मात्र भारतातही अशी परिस्थिती निर्माण व्हायला वेळ लागणार नाही. आज मोदी, त्यांचे सुरक्षा सल्लागार डोवाल, ही मंडळी, राजनाथ सिंग असतील, अमित शाह असतील, ही मंडळी डोळ्यात तेल घालून सगळी परिस्थिती हाताळतायत आणि त्यामुळे प्रसंग अनेक येत गेले. अगदी 2019ची निवडणूक त्यानंतर देखील असाच प्रयत्न होता, पण तोही मोदींनी उधळून लावला. इतकंच कशाला मित्रांनो, 2024च्या निवडणुकीमध्ये 400 पार 400 पार जे चाललं होतं त्यानंतरही हा प्लान तयार झाला होता. जर भाजप आणि मोदींना 400 पेक्षा जास्त जागा मिळाल्या तर भारतात बंड उठाव घडवून आणायचा आणि मोदींना सत्तेतून पदच्युत करायचं. हे प्रयत्न भारतात सुरू झाले होते आणि त्याची कुणकुण मोदींना होती मित्रांनो, होती मोदींना. आणि म्हणून जागा कमी घेतल्या पण देशाचं रक्षण केलं का? मंडळी विचार करा. माझ्याकडे जी माहिती आहे ती अशीच काहीतरी आहे आणि त्या आधारेच मी हा व्हिडिओ केलाय, तुमच्या समोर बोलतोय. त्यामुळे मोदी आहेत तोपर्यंत तरी भारत सुरक्षित आहे. अर्थात इकडच्या भारतातल्या हिंदूंना ते कळायला पाहिजे. या हिंदूंना जातीच्या राजकारणात ओढलं जात आहे, त्यांना जातीपातीमध्ये विभागलं जात आहे. कारण भारत विघटन करणाऱ्या शक्तींना हे ठाऊक आहे की जोपर्यंत भारतातला हिंदू एकत्र आहे तोपर्यंत भारतात उठाव बंड होणार नाही. आणि म्हणून आता ही चाल खेळली जाते की भारतातल्या जनसंख्येला जातीमध्ये माती खायला लावायची आणि मग उठाव घडून आणायचा आणि पुन्हा हा देश जो तुमच्या आमच्या पूर्वजांच्या रक्तामासाने बनलेला आहे तो बेचिराख करून टाकायचा. हे इकडच्या हिंदूंनी जाणलं पाहिजे. आणि मोदी काय करतायत असा सवाल करू नये मित्रांनो, खरंच करू नये. कारण मोदी काय करतायत हे फक्त तेच सांगू शकतात जे प्रत्यक्ष या मोदींसोबत हा देश वाचवायच्या कामात 24 तास त्यांनी गाडून घेतलेला आहे. केवळ तेच सांगू शकतात आणि ते तुमच्या पुढे आमच्या पुढे येणार नाही. पण कधीतरी कुठेतरी भेटतात आणि बोलतात. त्यातले काही वेचलेले शब्द तुमच्या समोर मांडतोय. विचार करा, जोपर्यंत मोदी आहे तोपर्यंत या देशात बंड होणार नाहीये. पण मोदींना किंवा भाजपला सत्तेत किती ठेवायचं हा प्रश्न हिंदूंनी आपल्याला स्वतःला विचारला पाहिजे. नाहीतर आज bangladeshमधल्या हिंदूंची जी परिस्थिती झालेली आहे ती परिस्थिती भारतात व्हायला वेळ लागणार नाही. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.